हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. बाहेर जायचं होतं, पण बाहेर जायच्या पहिले पाऊस बघा किती येत आहे, तुम्हाला दाखवते. आणि मला जायचं होतं बाहेर किराणा आणायला. आता म्हटलं कसं जावं, तर थोडाफार म्हणजे थांबत होता, येत होता, थांबत येत होता आणि येत होता, तरी पण जाणं आवश्यक होतं. मग मी किराणा आणायला तर गेली, पण तिथे काही व्हिडिओच काढू शकली नाही, कारण खूप म्हणजे एका हाताने छत्री पकडणं, एका हाताने मोबाईल शक्य झालेच नाही. तर चला आता तिथे मग मी व्हिडिओ काढलेलाच नाही, तर सॉरी. आणि त्याच्यामुळे मग मी घरी आली, कपडे वगैरे चेंज केले आणि लागली आपल्या कामाला. आता कामं तर जरुरीच आहे, कारण घरी आल्यानंतर सायंकाळच झालेली होती आणि तेव्हा 5 वगैरे वाजले होते. तर दुपारी गेली होती मी 2 वाजता, 2 वाजतापासून 5 वाजता घरी आली. तर त्याच्यामुळे मग पहिले तर चहा घ्यायची इच्छा होती, पण मी म्हटलं चला आता भांडे वगैरे लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर चहा वगैरे प्यायचा, कारण भांडे खूप सारे असतात माझे लावायला. तर मला तुम्हाला सांगितलं, सगळ्यात आळशी काम म्हणजे माझं भांडे लावणं. भांडे लावायच्या वेळेस मला खूप आळस येतात, कारण खूप सारे भांडे लावणं माझ्या जीवावर येते त्याच्यामुळे. आणि भांडे वगैरे छान लावून झाले आणि मग मस्त आता काय करावं म्हटलं, एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा मांडला, चहा मांडला आणि मस्तपैकी दुधाचा चहा करायचा होता मला. तशी मी तर नेहमी काळाच चहा घेते, पण छान अद्रक वगैरे विलायची वगैरे असली तर दुधाचा घेते, कारण मला दुधाचा चहा जर असला तर विलायची किंवा अद्रक दोनपैकी एक लागतातच, नाही तर बिना अद्रकचा बिना विलायचीचा घ्यावं नाही वाटत. त्याच्यापेक्षा मग काळाच, तसंही मी काळा जास्तीत जास्त काळा चहा घेते त्याच्यामुळे. आणि चला आता मस्त चहा मांडून घेतला. घाईघाई थोडी साखर पण सांडून गेलेली होती, जास्त नव्हती सांडली पण थोडीफार. तर चला साफसूफ करून घेतलं गॅस ओटा साखर सांडल्यानंतर, आणि त्याच्यात मस्त आता चहा टाकते अद्रक, अद्रकचा चहा कडक चहा बनवते. आणि चहा होईपर्यंत मला बाकीचे पण कामं करायचे होते. आणि किराणा काय काय आणला ते तर तुम्हाला भरायच्या वेळेस म्हणजे दाखवेलच. तर छान मस्त झाडू वगैरे मारून घेते, कारण वेळ झालेलीच होती झाडू हे ते करायची, तर त्याच्यामुळे. आणि चहा गॅसवर शिजतच होता. आणि कोणाकोणाला असं चहाची तलब आहे नक्की कमेंट करून सांगा मला. तर सकाळी आणि सायंकाळी चहा घेतल्याशिवाय कामाची सुरुवात मी करतच नाही. 2 टाईम तर मला चहा पाहिजेच. आणि त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून झाला पूर्ण, तर नंतर मी मस्त चहामध्ये दूध टाकून घेतलेलं. आणि पहिले आता हातपाय वगैरे धुवून घेते, फ्रेश होते थोडंफार, कारण मग दिवाबत्ती पण करायची होती, पण थोडा वेळ होता दिवाबत्तीला.
आणि त्याच्यानंतर म्हटलं छानपैकी बसून चहा प्याव. आणि चहा मला असा घाईघाई पिणं होत नाही. मी घाईघाई फक्त सकाळचा घेते थोडा, एक दोन घोट म्हणजे सकाळी घेते मी, कारण स्वयंपाकाची वेळ राहते म्हणून. आणि नंतर स्वयंपाक सकाळचा झाला माझा की मग मस्त निवांत बसून छानपैकी चहा घेते. तसंच मला संध्याकाळचा पण चहा असं घाईघाई माझ्याकडून पिणं होत नाही आणि मी बसूनच छान चहा पिते. आणि मला भूक पण लागलेली होती, तर त्याच्यामुळे म्हटलं आता जेवणाची वेळ तर नव्हती ते, तर छान टोस्ट वगैरे खाव असं विचार झालेला होता. तर मस्तपैकी आता चहा घेऊन आणि एकटीसाठी चहा मांडायचं म्हणजे थोडं त्रासच येते, पण कसं चहा विना राहणं होत नाही, त्याच्यामुळे चहा घेणं जरुरीच असते माझ्यासाठी. आणि छानपैकी मस्त चहा शिजून गेला आणि मला जास्त म्हणजे शिजलेला चहा आवडते खूप, म्हणजे थोडाफार त्याला खूप हे करू दे, शिजू देते मी स्लो एकदम कमी गॅसवर तेव्हाच. आणि आता मस्त टोस्ट खाते, एकच खाते, जास्त नाही खात, कारण मग जेवण वगैरे होणार नाही दोन तीन खाल्ले तर, कारण एकदा खायला म्हणजे बसलं की ते तीन चार तर आरामात जाते, पण मी एकच खाल्ला त्याच्यामुळे, नाहीतर म्हणाल की हिच ब्रेड खायची वेळ आहे का टोस्ट खायची. तर खूपच भूक लागलेली होती मला त्याच्यामुळे आणि जेवण तर करू शकत नव्हती, कारण मग संध्याकाळी अजून जेवण वगैरे होत नव्हतं. त्याच्यामुळे छानपैकी बसून आता मस्त चहा वगैरे घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला आणि टोस्ट खायला. तुम्ही पण या, नाहीतर म्हणाल की चहा प्यायला बोलवलं नाही, तर नक्की या सर्वांनी. आणि माझे व्हिडिओ कसे काय वाटतात आणि हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगत जा. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे चालत आहे, पण लाँग व्हिडिओला व्ह्यूज नाही आहे. त्याच्यामुळे जसे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ माझे बघता तसे लाँग व्हिडिओ पण बघत जा आणि सपोर्ट करत जा. कारण एकमेकांच्या सपोर्टमुळेच म्हणजे कोणताही माणूस समोर जाऊ शकते अशी मी आशा करते. आणि प्रत्येकाला एकमेकांच्या सपोर्टची गरज आहेच. तर त्याच्यामुळे जसे लाँग पण व्हिडिओ बघत जा, कारण व्ह्यूज वगैरे वाढवण्याची खूप गरज आहे, वॉच टाईमची गरज आहे, वॉच टाईम वाढवण्याची गरज आहे. आणि सध्या लाईव्ह तर बंद केलेलीच आहे मी, तुम्हाला माहीतच आहे. आणि कारण माझी आता माहीत नाही काय, तर लाईव्ह घ्यायची इच्छा होतच नाही आहे. पण लाईव्हनी वॉच टाईम वाढते, व्हिडिओनी व्ह्यूज नसल्यामुळे वॉच टाईम वाढत नाही. पण मी आशा करते की तुम्ही मला नक्की सपोर्ट कराल. आणि चला आता थोडेफार भांडे होते चहाचे वगैरे आणि माझ्या जेवणाची दुपारची, तर घासून घेतले भांडे वगैरे. आणि आता करते दिवाबत्ती. दिवाबत्ती लावायची वेळ होऊन गेलेली होती. आणि त्याच्यानंतर जो मी किराणा आणलेला होता तो पण भरायचा होता, तर तो तर दाखवतेच तुम्हाला. तर आपण म्हणतो डीमार्टमधून, आणि पहिलं डीमार्ट दिसलं मला की व्हिडिओ वगैरे काढू दिला नाही तिथे, कारण मी काढलेला होता, पण त्यांनी डिलीट मारायला लावला. नाही म्हणे, आमच्या डीमार्टला व्हिडिओची काही गरज नाही, असं तसं म्हणे. पहिलं डीमार्ट दिसलं मला हे, तरच म्हटलं चला, नाही आवडत कोणाकोणाला, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ तिथे बनवू शकली नाही. आणि रस्त्याने तर पाऊस येत होता, सांगितलेलंच तुम्हाला. तर डीमार्टमधूनही काही किराणा परवडत नाही, ऑफर वगैरे असलेलेच परवडते. याच्यावर ऑफर होता तर हे घेतलेलं होतं मी. सुपड्याची गरज होती मला, तर सुपडं वगैरे आणलेलं होतं मी. आणि काहीच नाही, एका वस्तूसोबत चार वस्तू येऊन जातात. आपण जर तिथे गेलो तर जे नाही लागत आपल्याला ते पण आपण घेऊन टाकतो, असं राहते. आणि असं साध्या दुकानातून जर आणलं तर आपण बरोबर मोजक्या वस्तू घेऊन मोजके पैसे लागतात. पण डीमार्ट नावाचंच आहे, एक दोन म्हणजे स्वस्त मिळतात बा म्हणून ऑफर असलेल्याच गोष्टी परवडतात, बाकी गोष्टी तिथून परवडत नाही. पण असं आहे की आपण एकाच ठिकाणी सर्व मिळतात, त्याच्यामुळे आपण डीमार्टमध्ये जात असतो. आणि हे अगरबत्तीवर, अगरबत्त्या खूप सुंदर मला आवडल्या, कारण त्याच्यावर पण छान ऑफर होता, एकवर एक फ्री. पण अगरबत्त्या पण सेंटेड होत्या, त्याच्यामुळे मी घेतल्या मग छान अगरबत्त्या, खूप सुंदर सेंट येत होता. आणि काय म्हणतात, मग मी आता छान किराणा वगैरे भरून घेते, टोपलीतच भरत असते मी. ज्या माझ्या साबणा, निरमा आणि डेलीच्या ज्या वस्तू राहतात त्या टोपलीमध्येच राहतात माझ्या, कारण ते ट्रॉलीच्या तिथे टोपली ठेवून देते, त्याच्यामध्ये पेस्ट झालं हे सगळं म्हणजे टोपलीमध्येच भरून ठेवते. फक्त ज्या कोरड्या वस्तू राहतात साबुदाण्यापासून तर पोहेपासून हे ते ते तेच डब्यामध्ये भरते. तर छान किराणा वगैरे भरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते आहे किराणा भरल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर थोडंफार मग माझ्याकडे पाहुणे आलेले होते. पाहुणे म्हणजे माझी मुलगी आहे, माझी आई आहे, भाचा हेच आलेले होते. तर त्याच्यामुळे दिवसभराचा पण व्हिडिओ नाही काढू शकली. दिवसभराचा व्हिडिओ नाही काढल्यानंतर मग म्हटलं चला, कामं वगैरे पूर्ण आवरून घेतलेले आहे, पूजापाती वगैरे सर्व झालेली आहे, त्यांच्या जेवण वगैरे होऊन झोपा चाललेल्या होत्या. आणि चला म्हटलं थोडाफार व्हिडिओ अजून तुमच्यासाठी काढावंच, कारण कसं आता सवय लागल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला पण आशा राहते आणि ज्यांचे व्हिडिओ आवडते त्यांचे तर आशा करतातच. आणि पहिले यूट्यूब चॅनल खोलायच्या आधी मी पण अशीच होती, मला पण असं म्हणजे दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहत होती तर त्यांच्या आज कशाचा व्हिडिओ येईल, उद्या कशाचा व्हिडिओ येईल, अशी मी वाट पाहतच होती व्हिडिओची. त्याच्यामुळे चला, सगळे आता झोपलेले आहे. तर तुम्हाला एक मी हे दाखवते, इंस्टाग्रामवरच बघितलं आहे मी. हे याच्यापासून टॉवेलपासून बाहुली बनवते, तसंच मी आता ट्राय करून पाहते. मी व्हिडिओ नाही टाकलेला आहे, पहिल्यांदाच आता बनवत आहे. मी फक्त बघितलं त्या लेडीजचं असं तिने केलेलं, तर तसंच मी करून पाहत आहे. टावेलची बाहुली जे जे बनते ना, ते मुलं वगैरे खेळतात तशी बनवते. तर बघा, अशी बनवून दाखवते तुम्हाला. अशीच तिने बनवली होती, जमली का नक्की कमेंट करून सांगा.
मी ट्राय करत आहे, तिने पण <laughs> केलेलं. तर चला म्हटलं आता बनवूनच पाव. आणि कॅमेरा वगैरे म्हणजे माझ्या भाच्यानी मोबाईल पकडलेला होता, तर म्हटलं चला बनवा. अशी बनलेली आहे, नक्की कशी बनली तर सांगा कमेंट करून तुम्ही. व्यवस्थित बनली का, बरोबर बाहुली दिसतेच का, ते मुलांना खेळायला अशी करतात तशीच ट्राय केली. आणि ती जे इंस्टाग्रामवरची लेडीज आहे ना, खूप छान छान बनवतात, तर तिचे व्हिडिओ मी बघितले, त्याच्यामुळे हे असं ट्राय केलेलं. तर आता संध्याकाळी मस्त छान हे बनवले होते मी साबुदाण्याचे वडे. तर पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवलेली नाही, कारण पाहुणे वगैरे असल्यामुळे व्हिडिओ एवढा काढणं शक्यच नाही राहत, कारण पटापट कामं करायचे असते त्याच्यामुळे. तर असे बनले माझे वडे, बघा कसे काढले ते नक्की कमेंट करून सांगा, आवडले का. तर असा आहे माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आशा करते तुम्ही तर सांगताच आणि चांगले चांगले कमेंट्स पण करतात. तर धन्यवाद सर्वांचे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी भेटू आपण अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना, घ्या तुम्ही आपापली काळजी. तर भेटते नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.